श्रीराम प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनाची सुरुवात आज दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी शेला पागोटे कार्यक्रम आणि स्वर्गीय मधुकरराव सुडे व्याख्यानमालेनं झाली. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला शेला पागोटेचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून माननीय डॉक्टर आनंद पवार सर, प्राचार्य बब्रुवान काळे आयुर्वेद महाविद्यालय लातूर यांची उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी म्हणून माननीय प्राध्यापक देवदत्त मुंडे सर, मन्मथस्वामी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय शिरूर अनंतपाळ यांची उपस्थिती होती. त्यानंतरच्या सत्रामध्ये स्वर्गीय मधुकरराव सुडे व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी अध्यक्ष म्हणून माननीय श्रीमती मंजुषा भगत मॅडम, तहसीलदार तहसील कार्यालय रेणापूर यांची उपस्थिती होती. तर उद्घाटक व्याख्याते म्हणून माननीय श्रीमान हरिदास फेरे सर, प्राचार्य वसंतराव काळे महाविद्यालय ढोकी यांची उपस्थिती होती. त्यांचं सोशल मीडियामुळे विद्यार्थी घडतोय का या विषयावरती व्याख्यान झालं. प्रमुख अतिथी म्हणून या प्रसंगी माननीय श्री मंगेश सुवर्णकार सर, जिल्हाध्यक्ष शिक्षक संसद, माजी जिल्हा परिषद सदस्य, शालेय क्रीडा समिती तथा शिक्षण समिती लातूर यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला. याच कार्यक्रमामध्ये श्रीराम गौरव पुरस्काराचं वितरण करण्यात आलं, जे की श्रीराम विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यापैकी तीन विद्यार्थ्यांना दिलं जातं. यावर्षीचा हा पुरस्कार प्राध्यापक सिद्धार्थ चव्हाण सर, तालुका प्रतिनिधी दैनिक एकमत यांना देण्यात आला. याच कार्यक्रमामध्ये श्री दयाराम सुडे, राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार प्राप्त यांनाही हा पुरस्कार देण्यात आला. तर डॉक्टर पल्लवी केसगिरे नरोटे यांनाही या प्रसंगी पुरस्कार देण्यात आला. वैद्यकीय अधिकारी मैंदर्गी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर यांचा या प्रसंगी सन्मान करण्यात आला. या सर्व कार्यक्रमासाठी रेणुका शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय देवीदासराव कुटवाड सर, रेणुका शिक्षण संस्थेचे सचिव ॲडव्होकेट पंडितरावजी उगिले साहेब, रेणुका शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष रविकांतजी आकनगिरी दादा, रेणुका शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष श्रीमान ज्ञानोबा बरुरेजी, सहसचिव विठ्ठलराव कटके, संचालक अनिताताई भातिगिरे यांची उपस्थिती होती. याच कार्यक्रमामध्ये प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे सर, श्रीराम प्राथमिक विद्या मंदिरचे मुख्याध्यापक सतीश मोरे सर, पर्यवेक्षक अनिल कुटवाड सर, ज्येष्ठ पा प्राध्यापक भरत धायगुडे सर, ज्येष्ठ प्राध्यापक पठाण सर यांची उपस्थिती या कार्यक्रमामध्ये होती. शेला पागोटे कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लहुकांत शेवाळे यांनी केलं. तर स्वर्गीय मधुकरराव सुडे व्याख्यानमाला या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर स्वामी सर यांनी केलं. या कार्यक्रमाच्या प्रसंगी शेला पागोटे कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांमध्ये उत्साह दिसून येत होता. शेला पागोट्याचा आनंद सर्व विद्यार्थ्यांनी घेतला. माननीय डॉक्टर आनंद पवार यांनी श्रीराम विद्यालयाच्या विविध उपक्रमाचं कौतुक केलं. तर प्राध्यापक देवदत्त मुंडे सर यांनी शेला पागोटे कार्यक्रमाचं महत्त्व समजावून सांगितलं. या कार्यक्रमाच्या प्रसंगी व्याख्यानमालेमध्ये मंजुषाताई भगत मॅडम यांनी शाळेच्या विविध उपक्रमाचं कौतुक करून ही एक शाळा आदर्श शैक्षणिक संकुल आहे असं मत त्यांनी मांडलं. तर माननीय श्री डॉक्टर हरिदास फेरे सर यांनी सोशल मीडिया आजची समाजामध्ये जी भूमिका बजावत आहे आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांना काय नुकसान होते, काय फायदा होतो आहे याबद्दलचं सविस्तर मार्गदर्शन केलं. तर माननीय श्री मंगेश सुवर्णकार सर यांनी दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना प्रत्येकी पाच हजार रुपये देण्याचं घोषित केलं आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचं त्यांनी या प्रसंगी सांगितलं. या सर्व कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध उपक्रमांचं कौतुक करण्यात आलं आणि या कार्यक्रमाच्या प्रसंगी विद्यार्थी, पालक, शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पालकांची एक प्रश्नमंजुषा स्पर्धा या प्रसंगी घेण्यात आली. त्याचं बक्षीस वितरण सांस्कृतिक कार्यक्रमाच्या प्रसंगी होणार आहे. या सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांस्कृतिक विभागाच्या सुरेखा बस्तापुरे मॅडम, महानंदा माने मॅडम आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचा आभार लवकांत शेवाळे, सूर्यवंशी सर यांनी केलं. या वार्षिक स्नेहसंमेलनामुळं निश्चितच ऊर्जा मिळते असं या प्रसंगी सर्वांच्या मनोगतातून व्यक्त होत होतं. तर श्रीराम गौरव पुरस्कार देऊन शाळा आणि माजी विद्यार्थी यांचे ऋणानुबंध जपले जात आहेत आणि ते स्तुत्य उपक्रम आहे अशी प्रतिक्रिया मान्यवरांनी दिली. या सर्व उपक्रमांचं शिक्षणप्रेमी नागरिकाकडून कौतुक होत आहे. या दोन्ही कार्यक्रमाच्या सुरुवातीला महादेव बन सर आणि विद्यार्थ्यांनी सुंदर स्वागतगीत सादर केलं. या स्वागतगीताचं सर्वत्र कौतुक होत होतं. शेला पागोटे कार्यक्रमामध्ये तरुणांमध्ये उत्साह दिसत होता, तर व्याख्यानमालेच्या प्रसंगी संस्कारक्षम आणि सुंदर अशा व्याख्यानानं सर्वजण मंत्रमुग्ध झाले. सर्व या उपक्रमाचं जनतेमध्ये कौतुक होत आहे. या प्रसंगी माजी प्राचार्या सुडे मॅडम, माजी उपप्राचार्य कारंडे मॅडम, माजी प्राचार्य सतीश गोडबर्ले सर, त्याचप्रमाणे सेवानिवृत्त शिक्षक उपस्थित होते. सर्व कार्यक्रमामध्ये विद्यार्थी, पालक आणि शिक्षणप्रेमी नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.